देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. नाशिकमध्ये देखील काही क्षेत्राकडून या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यात आलंय तर काही ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. याच अर्थसंकल्पावर उद्योग, शेती आणि आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
किसान क्रेडिट कार्ड आहे हे 3 लाखावरून 5 लाखापर्यंत दिलं, पण ते नेऊन नेण्यामध्ये त्याचा फायदा काय? शेतकरी जो कर्जबाजारी झालेला आहे त्या किसान क्रेडिट कार्डचा त्याला काय उपयोग आहे? त्याचा सिबिल स्कोर OTS केलेले प्रकरण बँका थकलेले आहे, त्याचा सिबिल स्कोर बघून त्याला कर्जच दिलं जात नाही आणि व्यासपीठावरून सांगितलं जातं का सिबिल स्कोर न बघता आम्ही त्याला कर्जाची उपलब्ध करून देऊ. अजिबात ती होणार नाही, ती कर्ज उपलब्ध होत नाही, प्रत्यक्षात ते राबवलं जात नाही. आणि शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी या क्लायमेट चेंजचा जो परिणाम झालेला आहे, वातावरण बदलचा, त्याच्यापासून प्रोटेक्टिव्ह शेतीसाठी असं खास कुठलंही धोरण आखलं गेलेलं नाही.
सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती जे काही औषधांचे दर आहेत ते खूप जास्त आहेत आणि पर्टिक्युलरली जर एखाद्याला खूप गंभीर आजार झाला की कॅन्सरसारखा आजार झाला तर त्यावेळेला त्यांचा औषधं पाण्यामध्ये खूप जास्त खर्च होतो आणि पूर्णपणे म्हणजे त्यांचं बजेट हे विस्कळीत होतं. अशा वेळेला जर सरकारने असे काही मोठे निर्णय घेऊन औषधाच्या किमतीमध्ये अगदी माफक दरात लोकांना जरी औषधं उपलब्ध करून दिली तर हे अतिशय स्वागतार्ह आहे.